चिरफाड, तोडफाड अशा प्रकारचे शब्द हे उद्धव ठाकरे यांच्या आवडीचे आहेत. आपल्या पक्षाची अख्खी चिरफाड झाली आहे तर उरलं सुरलेलं अस्तित्व टिकवण्यासाठी उद्धव ठाकरे यांनी प्रयत्न करायला पाहिजे, परंतु त्यांच्यात काही बदल होताना दिसत नाही, अशी टीका प्रवीण दरेकर यांनी उद्धव ठाकरे यांच्यावर केली आहे. तर सोळा जानेवारीच्या पत्रकार परिषद संदर्भात देखील टीका केली आहे. चिरफाड, तोडफोड, त्याचप्रमाणे गद्दार, खुद्दार अशा प्रकारच्या वल्गना करण्याशिवाय आता त्यांच्या हातात काही उरले नाही, असं देखील दरेकर यांनी म्हटलं आहे.
ठाकरे पत्रकार परिषद घेणार आहेत सगळ्या कायदेतज्ञांसह आणि त्यात नार्वेकरांच्या निर्णयासंदर्भात चिरफाड करतील अशी माहिती संजय राऊतांनी दिली.
चिरफाड, तोडफोड अशा प्रकारचे शब्द त्यांच्या आवडीचे आहेत. आपल्या पक्षाची अख्खी चिरफाड झाली, उरलं सुरलं अस्तित्व टिकवण्याचा उद्धव ठाकरेंनी प्रयत्न करायला पाहिजे, परंतु त्यांच्यात काय बदल होताना दिसत नाही. अशाच प्रकारे चिरफाड, तोडफोड, गद्दार, खुद्दार अशा प्रकारच्या वल्गना करण्याशिवाय त्यांच्या हातात दुसरं काही नाही आहे.